राम राम. Shobha kale vlogमध्ये, रेसिपीमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. चला ठीक आहे, तर आता बघू आपण काय करायचे. तर आपल्याला एक्स्ट्रा कामं करायचे. पिठं आहे, पिठं गाळून चाळून ठेवून द्यायचे, कारण आज स्वयंपाक नाही करायचा, आज स्वयंपाकावर नाही करायचा. तर घरभरणी आहे एक जणाची, आपल्या दुकानावरचं गिऱ्हाईक आहे. तर कसं दुकानामुळं कोणी ना कोणी सांगतच राहतं काही ना काही कार्यक्रमाला. तर त्यांनी दोनदा तीनदा सांगितले या बार का या बार का. तर चला ठीक आहे, आमच्या तिघाला बी आमंत्रण नाही, तर मग मी जर गेले तर जाईल, नाही तर मग ते दोघं जातील. त्याच्यामुळं मग आज आपल्याला काही स्वयंपाक करायचा नाही आहे. तर मग बघू आपण भाजीपाला आणलेला रात्री आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणलेलं दळून, ते पण आपण गाळून चाळून ठेवू. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, हे बघा हे मी आणलेलं होतं ना ते आपण दही टाकायला छान मस्त. तर ह्याच्यात बघू आपण काय आहे आता दही कसं झालंय. आता ह्याची आपण लस्सी करून पिऊ आधी. हे बघा बघा दही किती भारी दही झाले बघा, हे बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त खवलेचे खवले झाले. हे कशामुळे झाले, काय झालं, किचनवर ठेवलं होतं पण त्याला ते बारीक बारीक चिलटं राहतात ना, तर आजूबाजूला लय घुंगू लागले. तर मग म्हटलं आता ना हे ना इथं ठेवून दिलं, मग असं ठेवून दिलं इथं, तर इतकं असे खवलेचे खवले झाले दह्याचे आणि मस्त छान घमघम वास पण येते. आता बघू आपण ह्याचं ना लस्सी करून पिऊ आधी आणि नंतर बाकीचे कामं करू. तर बघू आता आपण हे बघा ह्याच्यातून काढून घेऊ असं मस्त कसं झालंय बघू. आणि परत ह्याच्यात आपण इरजायला दूध टाकून देऊ. बघितलं का, ह्या बघा खवले झाले ना, तर ते खवले कशामुळे झाले, तर ते ना तिथं ना झाडापाशी गार मस्त मातीपाशी ठेवलं होतं. तर बघा दह्याचे खवले, तर असं दही छान. तर चला ठीक आहे, आता आपण काय करू, याचं खालून जराशी साखर टाकून पिऊन परत त्याच्यातनं दुसरं इरजायला टाकून देऊ, परत तिथं नेऊन ठेवू. हे पौष्टिक किती चांगलं बिना फ्रीजमधलं. असंही मैत्रिणींना मी फ्रीजमधलं काही खात नाही, भाजीपाला नाही, मी फ्रीज नाहीच आहे माझ्या घरात, फ्रीज नाहीच आहे, मी फ्रीज वापरीतच नाही. कारण फ्रीज वापरलं का मग काही ना काही ठेवतच राहतं माणूस फ्रीजमध्ये. कसं शेतकऱ्यापासला भाजीपाला चांगला ताजा ताजा भेटतो, दोन तीन दिवसातून आणला तरी होऊन जातो. तर चला ठीक आहे, आता आपण असे हलवून घेऊ. खूप चांगलं एकच नंबर लागायले आणि वास नाही काय नाही काय नाही, खूप भारी गार गार ढन ढन. वास हातात ग्लास धरला ना असं झणझण मुंग्या यायला आता. तर मैत्रिणींना मला हे असं आवडत आहे पौष्टिक एकदम असं काय म्हणते ते निरोगी राहण्यासाठी तर मी हे सारे उपाय करते. हा तर चला ठीक आहे.
हे पाटा वरवटा पण आणलेला होता पा मी. आता भरपूर दिवसापासून वाटीत नव्हते पाटा वरवट्या, आता परत मी पाट्या वरवट्या वाटायला सुरुवात करीन. ज्वारीचे पीठ आहे आणि हे हरभऱ्याच्या डाळीचे पीठ आहे. हरभऱ्याची डाळ दळून आणलेली. तर आपण काय करू, याला ना असं चाळून मस्त ठेवून देऊ. आज स्वयंपाक करायचा नव्हता म्हणून एक्स्ट्रा कामं काढले आणि मग नंतर तुम्हाला भाजीपाला मी दाखवते. तर चला ठीक आहे, बघू आता आपण. मस्त छान कसं वेळेवर पटकन घेता येतं. चाळलेलं नसलं का मग चाळा गाळा आणि टाईम होऊन जातं. म्हणजे मला घाई घाई राहते माझ्या मागं पाठीमागं कामाची ना. आता कुळीत पण तशीच आपण निवडून घेऊ. हे बघा पीठ चाळलेलं किती पसारा झालाय. आता याला ना असं भरून घेते आणि नंतर तुम्हाला भाजीपाला दाखवते. आणि कारण मेथीची भाजी खूप दिवसापासून खाल्ली नाही आणि आणायची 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 जमाना गेलं, तर पण मग छान भेटली भेटली बघा मेथीची भाजी. आता ही पण खुडून ठेवते, आज टाईम आहे तर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते काय आणलं होतं. पराठे करायचे होते मुळ्याचे आज. तर बघा ते लिंब गेले तिकडं. तर पराठे करायचे होते. हा पालक पण छान भेटला बघा. पालक पण आणला. आता ह्याचा ना मी ज्यूस करणार आहे पालकाचा. थंडीमध्ये मी ज्यूस करून पितच राहते. आता नाही करणार, उद्या बिद्या करील. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगते, ही कांद्याची पात न का वांग्यासाठी मुळे ना एवढी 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 होती, तीस रुपयाला होती. मग त्या बाईला म्हणलं मला पंधराची अर्धा करून दे. तिच्याजवळ मी कायम भाजीपाला घेते ना, मग त्याच्यामुळे तिनं मला पंधराची बस झाली. तिघाला मस्त छान बाजरीच्या भाकरी आणि कांद्याची पात करूही. आता नाही, आता उद्या परवा. आता तर काय आज स्वयंपाकच नाही करायचा. त्याच्यानंतर बघा हे मुळे आणले होते मी छान पराठे करायला. त्याचे पराठे करीन खूप ताजे ताजे मस्त फ्रेश फ्रेश पराठे इतके भारी लागत येतं थंडीचं खूप मस्त. आता याचे पराठे पण करीन मी. आणि तुम्हाला मी सांगते, हे गाजरं आणले हलव्याला. आता याचा हलवा पण करीन. आता काय काय करीन, नुसतं करीन म्हणते, तुम्हाला दाखवीन म्हणते रेसिपी. पराठ्याची रेसिपी दाखवणार आहे, हलव्याची पण दाखवणार आहे, बाकी मेथीची भाजीची पण दाखवणार आहे. मूग डाळ मूग डाळ टाकून मी मेथीची भाजी करत राहते. तर ह्या तीन ते रेसिप्या दाखवून तुम्हाला मी प्रयत्न करीन दाखवायचा. नाही जर कोथिंबीर लई भारी भेटली होती दहा रुपयाला, थोडी मागच भेटली, पण मग जाऊ द्या, गावठी कोथिंबीर आहे. आणि या हिरव्या मिरच्या आता आपण याच्यातनं ठेवू. मी ना काय करत राहते, याच्यात असे ठेवून देऊन काय करते, वल्ला कपडा झाकून ठेवायचा. हे माझं फ्रीज आहे बघा, असं माझं फ्रीज राहतं हे. आता चला ठीक आहे, तुमचा ना वेळ. पालक खूप ह्या महिन्यात भाजीपाला इतका चांगला येतो, फ्रेश फ्रेश हिरवा हिरवागार चांगला चांगला, आणि खायला पण चवदार लागते ह्या महिन्यामध्ये. तर चला आता एवढा आणला मी भाजीपाला. आता हे खुडून ठेवते सगळं. हे लिंब आणले, आता एक अर्ध लिंबू कापून पहा लिंबू पाणी पण पिते. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, बघू आता पुढचे कामं. पुढचे म्हणजे आता घरभरणीला जायचं झालं तर जाऊ.
नाही मग ते दोघं गेले तर मी नाही जाणार. आता भाज्या खुडून ठेवून कुळीत निवडून. मैत्रिणींनो चला आज काही दुकानात जाणारच नाही. आज आता हे करत घरचेच कामं करून घेते. कुळीत आणलेले ते निवडून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर भाजी पण खुडून घेते आता लगेच. मस्त चा ताजी ताजी भाजी खुडली ना खूप चांगली खुडल्या जाते. चला ठीक आहे, आज ना संध्याकाळी जाऊ आता पाच वाजता दुकानामध्ये. हे पण पालकाची पण छान खुडून घेते. तर चला ठीक आहे, भाजीपाला खुडू मस्त. मनी पकड घेतला. चल ना चला घरी आले, पटापट आवरलं येडवाकडं. तर चला आता आपण जाऊ, आपल्याला जायचे घरभरणीला. तर घरी आल्या मग साडी वगैरे काढली द्यायसाठी. तर चला ठीक आहे.
जावा ना आणि आम्ही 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 फोन केला, आम्ही पळाला फक्त. मग आमदारी काही दुःख सुख दुःख होई का नाही आमदारी
काही नका जाऊ कुठं बा.
काही असे नका जाऊ, कसे कसे गुंडाळ चालू काही नका जाऊ म्हणजे काही.
हा ना, मी काय सांगितलं, मांग मागलं जे झालं ना ते सोडू द्या आधी.
तिथं आठ वाजता हजार रुपये सासूबाई इकडे द्या मला.
सासूबाईची ओळख आहे माझी, सासू तुझी ओळख आहे.
आता तिकडे बघा तुम्ही संध्याकाळी युट्यूबला येशाल.
मैत्रिणींना आले इथं घरभरणीला. मी आपल्या दुकानासमोरच राहते ना.
शंभूची मम्मी म्हटली
शंभू शंभूची मम्मी ती वाटलं त्याला इकडे शंभूला.
तो माती खेळतो.
ते छोटं पोरगं नाही का मी काय व्हिडिओ घेत व्हिडिओ मध्ये घेत होते, तर त्याची आई ही, त्याची आजी ही, बाकीच्या त्यांच्या सगळ्या पाहुण्या.
पणजी मागे पणजी बसेल.
मैत्रिणींना चला तुम्हाला मी दाखवते वरचं खालचं बघा इकडं. हा छान खूप मोठे मोठे. हा हे बघा खूप मोठे मोठे आणि वेगळी सिस्टीम आहे रोजची. हे आणि मोठी
तो वरी आलो आपण, ही वरची गॅलरी बघा. गॅलरी पण खूप मोठी आहे, मोठे मोठे रूम आहे खूप मोठ्या.
चांगलं आहे, छान आहे. मोठे मोठे म्हणजे.
बघा नवीन होत आहे वाटतं सगळीकडे रो हाऊस आहे बघा इकडं. आता हे कितीला पडलं मी नाही विचारलं त्याला, आता विचारेन आणि तुम्हाला मी सांगन. हे बघा हे सगळे नवीन झालेले आहे. आता आम्ही बी घेऊ, आमचा बी योग जर लागला ना कधी ना कधी, तर बघू शकता तुम्ही. तर चला ठीक आहे, आता आपण जाऊ घरी.
हा मैत्रिणींनो, हे बघा आत्ता घरभर नेऊन आले ज्येष्ठ, लगेच मला फोन आला आपल्याला जायचे सभा. एकनाथ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाडक्या बहिणीचा भाऊ येणार आहे, आपल्याला सभाला जायचं आहे.
भाऊ एकनाथ शिंदेचा पोऱ्या येणार आहे.
एकनाथ शिंदेचा पोरं येणार आहे का?
हा, एकनाथ शिंदे.
डिलीट करा, डिलीट करा, दुसरा लाव फोन.
मैत्रिणींनो चला स्वयंपाकाला लागले मी, स्वयंपाकाला लागले. आता काय बनवायचे आपल्याला, तर हे बघा कांद्याची पात मस्त छान बनवायची आहे. काल आणली होती मी. आणि मी तुम्हाला सांगते आठ वर्षामध्ये पहिली बार मी स्वयंपाकाला लागले. किती साडेपाच वाजले वाटतं, बघते हा एकच मिनिट किती वाजले तर सहा वाजले. तर पहिली बार मी सहा वाजता स्वयंपाक करते. आज पूर्ण दिवस माझा ह्याच कामात गेला, दुकानात अजिबात काही कामं नाही केले. तर चला ठीक आहे, पटापट स्वयंपाक करू. आपल्याला जायचे सभाला. ती सभा कशाची आहे, तर एकनाथराव शिंदे आपला लाडका भाऊ, म्हणजे आपण त्याच्या लाडक्या बहिणी, आपल्याला तो पैसे देतो, पंधराशे रुपये पाठवतो. तर त्यांचा मुलगा येणार आहे सभाला. तर मग मला फोन आलेला होता, सभाला या, असं असं आहे. तर मग म्हटलं ठीक आहे. मैत्रीण कसं एखाद्यानं आपल्यावर विश्वास ठेवला का त्याचा मी विश्वासघात होऊ देत नाही, कारण आता फोन आला ना, आपण जर नाही गेलो तर त्यांना काय वाटेल, त्यांचं मन दुखावल्या जाईल का नाही जाईल. तर मग चला ठीक आहे. आज माझा पूर्ण दिवस असाच गेला घरभरणीला आणि स्वयंपाकाला. ते पटापटा स्वयंपाक बनवून घेऊ. आपल्याला जायचं आहे सभा, एकनाथराव शिंदे साहेब यांचा मुलगा येणार आहे. तर चला ठीक आहे, कांद्याची पात बनवायची मला. भाजीला आपण पाणी गरम करून घेऊ. कुठल्याही भाजीला पाणी गरम करून घेत राहते मैत्रिणींनो मी. आता करायचे आपल्याला फोडणी द्यायची. मिरच्या काढून घेते मिक्सरमध्ये. पाणी गरम झालंय, इकडं कढई पण गरम झाली.
टाकून घेणार. तुमच्या चवीनं तुम्ही जेवढं लागेल तेवढं टाकून घ्या. आणि थोडंसं बारीक गॅस करणार आणि झाकून ठेवणार आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आपल्याला. शे भाजी शिजत आली का मग नंतर टाकायचं. आता ही अशीच आपल्याला शिजू द्यायची. चला ठीक आहे, इकडं पटकन पोळ्या टाकून घेऊ. अजून तयार पण व्हायचं आहे, तयार व्हायला पण वेळ लागेल. आता झाकून अशी दोन तीन मिनटं राहू देते. चला आता आपण तयार होऊ. चला मी पण तयार झाले आणि आता आपण दुकानाकडे जाऊ. आता वाजले किती वाजले बघते मी. हां, पावणे सात वाजले. तर दुकानाकडे जाऊ, तिथूनच जवळ आहे, तर तिकडे जाऊ मग नंतर आपण.